मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. महाराष्ट्रात सरकार स्थापन झालंय, महाराष्ट्रातल्या सरकारचा विस्तारही झालाय, पण अजूनही महाराष्ट्रातलं हे सरकार महिना लोटलं तरीही बिनखात्याचं झालेलं आहे. होय, निकाल लागून आता महिना लोटत येईल. या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला टू थर्ड पेक्षाही अधिक मेजॉरिटी देऊन महिना लोटत येईल. महाराष्ट्रातल्या जनतेने भाजपला एकशे सदोतीस जागा देऊन महिना उलटला आहे, पण तरीही अजून हे सरकार बिनखात्याचं आहे. अशी कोणती मजबुरी आहे की या सरकारला आपल्याच माणसांना जबाबदाऱ्या वाटून देता येत नाहीत? हा प्रश्न माझ्याही मनात येतो, महाराष्ट्रातल्या लोकांच्याही मनात येतो आणि त्यासोबत आमच्या प्रेक्षकांच्या मनातही येतो. निकाल लागला आणि निकालानंतर भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं, महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, भाजप एकटा पक्ष बहुमतापासून थोडासा दूर राहिला. आता पटपट पटपट निर्णय होतील असं वाटलं होतं, पण त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी व्हायला पाच तारीख उजळावी लागली. पाच तारीख म्हणजे आठवड्यापेक्षा अधिकचा कालावधी उलटून गेला. निकाल लागल्यानंतर सुद्धा आठवड्यापेक्षा अधिकचा कालावधी उलटून गेला. म्हणजे तुम्हाला शपथविधी घेताना मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री कोण होणार यावर खल करावा लागला. आपसातली बॉन्डिंग भक्कम नव्हती की ती भक्कम करण्याचं काम चालू होतं हे कळालं पाहिजे. तुमच्या राजी नाराजी, हे नाराज ते नाराज, हा रुसून बसला तो फुगून बसला, या सगळ्या प्रकारामध्ये तुम्ही जनमताचा सरळ सरळ अवमान करत होतात. पुढे तिघा जणांचा शपथविधी झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा आहे. जेव्हा आमदारांची संख्या जास्त असते तेव्हा विस्तार करताना जराशी काळजी घ्यावी लागते, मान्य, पण किती काळजी, किती दिवस काळजी? अहो त्यानंतर सुद्धा आठवडा उलटावा लागला मंत्रिमंडळाचा विस्तार करायला. तो Mumbai त होणार की Nagpur ला होणार की अजून कुठे होणार याविषयीच्या चर्चा सुरू झाल्या. एक आठवड्यापेक्षा जास्तीचा काळ घेऊन मंत्रिमंडळाचा विस्तार केला गेला. या विस्ताराच्या नंतर आठवडाभराचं अधिवेशन पार पडलं.
पण मंत्र्यांना खाते नेमून दिले नाहीत. म्हणजे खाते वाटपावरून अजून वाद चालू आहे का, हा प्रश्न आमच्या मनामध्ये पडतो. अहो, तीन आठवड्यापेक्षा अधिक, जवळपास महिनाभराचा कालावधी तुमच्या या वाटपांच्या मध्ये लागणार असेल तर आम्ही दिलेल्या जनमताचं काय आणि तुम्ही करायच्या कामाचं काय, प्रश्न पडतो ना. त्याचं काय? म्हणजे तुम्ही वाटेल तेव्हा वाटेल त्या गोष्टी करणार, त्यावर महाराष्ट्रातल्या कोणत्याही माणसानं काहीही भाष्य करायचं नाही. बर, तुम्ही कसा कारभार करावा आणि कोणाच्या हातून करावा यावर आमचं काहीच मत नाही. तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, तो दोन उपमुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, त्यास त्यांनी बघून घ्यावं, आम्हाला त्याच्याविषयी फार काय म्हणायचं नाहीये. पण तुम्ही वेगे वेगे धावून डोंगरावर जाऊ असं काम कराल असं वाटलं होतं, म्हणून आम्ही आणि आमच्यासारख्या अनेकांनी तुम्हाला मतदान दिलेलं होतं. या मतदानाचा सुयोग्य सन्मान राखत तुम्ही खातेवाटप करणं आवश्यक होतं, त्यातही विलंब. कारण या विलंबाचा अर्थ असा घेतला जातो, आग्रह का ते पण सांगतो, हा आग्रह का सांगतो, तुम्हाला काय करायचं नसत्या उचापत्या करून असा प्रश्न विचारला जाईल, विचारल्या जाईल म्हणजे ट्विटरवर, फेसबुकवर. तसं ते चांगलं केल्याचं कधी फोन करून सांगत नाहीत, म्हणजे अजूनही वाट पाहतोच आहे बावनकुळेंच्या कॉलची. नेक्स्ट वीक मध्ये नक्की भेटू असं म्हणणारे बावनकुळे अजूनही कॉल करत नाहीयेत. त्यामुळं चांगलं झालं झालं तर कुणी कॉल करत नसतं, वाईट बोलल्यावर बरोबर हे असं का म्हणून विचारणारा कॉल करतात किंवा मेसेज तरी करतात, असं का असं विचारणारा. ते आम्हाला आता सवय लागली आहे. मी तर तो एक शेर सांगितला ना, शिस्त आहे लावलेली मी अशी दुःखास माझ्या, आसवांना पापण्यांशी यायचा मज्जाव आहे. त्यामुळे आम्ही असलं काही सांगत नाही, बोलतही नाही, काही कारण नाही. पण त्या त्याचं काय, तुम्हाला अधिकार आहे हे आम्हाला मान्य आहे. तुम्ही असं म्हणाल की तुम्हाला उचापत्या काय करायच्यात, उचापत्या यासाठी करायच्या आहेत, यासाठी बोलावं लागतं की तुमच्या बाबत विश्वास ठेवून महाराष्ट्राला विकासाकडे न्याल असं आम्हाला अपेक्षित होतं. तुमच्यातल्या वादांची चर्चा होऊ लागली आहे, तुमचं आपसात जमत नाहीये, तुम्हाला खाते वाटप करता येत नाहीये, तुम्ही भांडत बसला आहात. एवढं बहुमत देऊनही भांडणार असाल तर आम्ही मत दिल्याचा उपयोग काय, अशी भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण होते आहे. म्हणून कृती वेगवान करणं आवश्यक आहे, तेवढ्या कराव्यात एवढीच अपेक्षा. नमस्कार.